तसेच मित्र ही आपल्याला जोडी पाहायला मिळते. नाव कसं आहे याचं?
तुफान.
तुफान आणि पिंट्या.
पिंट्या.
ही जोडी मित्र आज घाटावरून आपल्याला या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. तर आपण नक्कीच ह्या थोडक्यात या बैलांची माहिती घेऊया. दादा, नाव कसं तुमचं?
सचिन सखाराम सोष्टे.
सचिन सखाराम सोष्टे.
हां.
प्रॉपर मोसम, ताल सोष्टेवाडी, तालुका शाहूवाडीतून मित्र ही जोडी आले.
मोसम. सोष्टेवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
दादा, आज तुम्ही कोकणामध्ये आलाय बरोबर काय?
हं.
कोकणातलं वातावरण कसं आहे सांगाल काय पहिलं?
वातावरण खूप छान आहे, पण गरमी आज पाऊस नसल्यामुळं गरमी आहे.
होय, ते दिसतंच आहे, कारण की आज पावसाने खूप मेहरबानी केली.
हां. होय.
आजचं हे तुमचं कोकणातलं किती मैदान आहे?
पहिलं पहिलं मैदान.
पहिलंच प्रथम मैदान आहे.
होय.
काय वाटतं तुम्हाला या मैदानाबद्दल आजचं? म्हणजे तुमच्याकडं आणि आपल्याकडे इकडं कोकणामध्ये काय फरक आहे?
फरक आहे म्हणजे आमच्या इकडं जे चिखलगुट्टा होतो आणि इकडं नांगरणी स्पर्धा होतात.
ओके.
हां, यातला फरक आहे.
चिखलगुट्ट्याचा आणि नांगरमधला फरक म्हणजे थोडक्यात सांगाल काय? म्हणजे चिखलगुट्ट्याला
दोन इकडे दोन माग होतात आणि आमच्या इकडे चार माग होतात.
चार मार्क कसे होतात?
अं, दोन माग भरून जायचे, दोन माग खाली यायचे.
ओके. भरून म्हणजे मित्र तुम्हाला प्रश्न पडला असेल तर भरून म्हणजे सांगतो थोडक्यात.
उभं राहून दातक्यावर.
भरून म्हणजे नांगरावरती उभं राहायचं, बरोबर?
दातक्यावर.
दातक्यावरती, इथं नांगर, बरोबर.
इथे नांगर.
दातक्यावरती उभं राहून भरून म्हणजे जायचं भरून, रिकामी उतरायचं म्हणजे नांगर दातक्यावरून उतरायचं, बरोबर.
बरोबर. रिकामी यायचं. हां.
तसं त्याला भरून म्हणायचं आणि उतरून म्हणायचं. आणि आपल्या इथं कोकणामध्ये आज तुमची ही जोडी आली, बरोबर काय?
हां.
तर आज कोण जाकी आहे जोडी पळवणार?
आपलं सुयोग शुभम का कांबळे.
शुभम कांबळे. जोडी कधी पळवली त्यांनी ही जोडी?
नाही, फर्स्ट टाइम पळवणार.
फर्स्ट टाइम पळवली. ओके, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. कोण?
आहे, जॅकी पण आहेत शुभम.
तर मित्र आज ही जोडी पळवणार आहे हा दादा शुभम दादा कांबळे. कांबळे ना?
हां, कांबळे.
दादा, गाव तुझं?
परटवली, राजा राजापूर तालुका.
पर लांजा परटवली. दादा, तू आजपर्यंत किती जोड्या पळल्या सांगितशील काय, म्हणजे अंदाज?
हां, राजापूर. आजपर्यंत एक सात आठ पळवल्या
सात आठ, म्हणजे ह्या सीझनला की अगोदरपासून?
अगोदरच्या.
ओके. त्याच्यामध्ये गुलाल किती झाले सांगाल काय?
गुलाल एक पाच सहा झाले.
पाच ते सहा गुलाल झाले होते. दादा, तू जोडी पळवण्यासाठी किती मेहनत घेतोस किंवा वर्कआउट वगैरे तुझं कसं आहे सांगशील काय थोडक्यात?
वर्कआउट वगैरे म्हणजे आपलं डेलीचंच आहे, प्रॅक्टिस आहे.
ओके. रनिंग वगैरे करतोस का स्वतः, म्हणजे असं डांबरीवर पळणे वगैरे असं काय प्रकार असतात?
नाही, कंटिन्यू बैलगाड्याच्या नादात असल्यामुळे होऊन जात.
ओके. दादा, जो वय?
आत्ता मी वीस वर्षाचा आहे.
वीस वर्षाचा मित्र आपल्याला पाहायला मिळतो. एक जाकी आहे उत्कृष्ट. नामवंत जोडी कोणती पळवली होती आठवणीतली सांगशील काय? आणि जबरदस्त गुलाल झाला होता.
आठवणीतील अशी एक आहे, आमच्या इथलीच आहे, गावठी जोडी होती.
ओके. हां,
फर्स्ट टाईम घातली आणि फर्स्ट टाईम गुलाल करून दिला होता.
गुलाल झाला होता त्यावेळी तुझं कसं होतं, म्हणजे तुला आनंद वगैरे म्हणजे असं काय तुझं?
हो. हो, खूप झाला होता. मी पण फर्स्ट टाईम हातात घेतली होती जोडी, फर्स्ट टाईम नागर.
दादा, तुझ्या स्वतःच्या दावणीला बैल आहेत काय?
हो, आहेत ना.
आहे.
ओके, ठीक आहे दादा, thank you तुझा वेळ दिल्याबद्दल.
आहे.
तसेच आपण वळूया आपण यांच्याकडे. ह्याचं नाव काय म्हणलात?
तुफान.
तुफान. तुफानचं वय किती आहे आता?
तुफानचं आता वय तरी पण अं, सात आठ वर्षाच्या वरतीच आहे.
सात ते आठ वर्षाचा आहे. दाताला पूर्ण झाला काय?
हा, आता पूर्ण झाला.
दाताला पुरा आहे. तुमच्याकडे हा तुफान किती वर्ष आहे तुमच्या घरी?
आत्ता फक्त आता याला आणून आम्हाला वीस दिवस झाले.
वीस दिवस झालेत. ह्याच्याकडे बघून काय खरेदी केली होतं, म्हणजे काय बघून त्याला खरेदी केला तुम्ही?
त्याच्या अंगातला चपळपणा.
चप्पलपणा म्हणजे जबरदस्त वेग आहे काय?
होय होय.
छकड्याला वगैरे कसा पळतोय काय
छकड्याला पण तसाच. त्याने आठ नंबर इकडे कोकणात केले.
कोकणामध्ये येऊन?
होय.
बघा मित्रो, हा तुफान आपल्या इथे येऊन आठ नंबर करून गेला होता. ह्याच्या आठवणीतील म्हणजे तुमच्या आठवणीतील एक कोकणातील मैदान सांगाल का?
राजापूर राजापूर
राजापूरमध्ये काय किती नंबर झाला?
राजापूरमध्ये त्यांचा तालुक्यामध्ये पहिला नंबर झाला होता.
तालुक्यामध्ये पहिला नंबर. किती सेकंदाला बसली माहिती आहे का?
नाही की सेकंदाचं माहिती नाही.
ओके ठीक आहे, चालेल. मला वाटतं तुफानची थोडी तब्येत कमी वाटते काय?
होय होय.
का असं का?
त्याला आणला म्हणजे तिकडे त्यांच्या मालकाकडेच खराब झाला होता, मग आता येऊन जरा सुधारलाय.
सुधारलाय.
हा.
ओके ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता तुफानच्या जोडीला आज पळणार आहे मित्रो पिंट्या.
पिंट्या
दादा पिंट्या बैलाबद्दल काय सांगाल?
पिंट्या काय तो ऑलराऊंडर आहे आमच्या दावणीचा.
दावणीचा ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे, सगळ्यांना शिकवणे.
ओके दादा, तुझं गाव?
पुतण्या माझा.
सोष्टवाडी मोसम.
तुमचेच पुतणे आहेत. ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. एका दावणीचे बैल आहेत का दोन्ही पण?
होय होय.
हा, दोन्ही.
एका दावणी. अशा अजून तुमच्या दावणीला किती बैल आहेत?
अजून चार बैल.
चार बैल.
अजून चार. जबरदस्त वेग कोणत्या जोडीला आहे?
जबरदस्त एक परवा आम्ही कर्नाटकवरून आणलाय अडीच लाख रुपयाला बैल.
होय,
तो लवकरच येणार मैदानाला खाली कोकण.
रुपया
रुपया म्हणून काय आला होता काय कोकणाला आपल्याकडे?
हम्म. नाही नाही, आता येणार आहे, अजून प्रॅक्टिस चालू आहे.
त्याला अजून घातलेलं नाही, प्रॅक्टिसमध्ये आहे.
अच्छा, चिखलगुट्ट्यासाठी काय?
हा, चिखलगुट्ट्यासाठी चार मागीसाठी पण घालणार आणि इकडे पण आणणार नागर.
ओके. ह्याचं नाव काय म्हटलात?
पिंट्या
पिंट्या. पिंट्याचं शरीर वैशिष्ट्य वगैरे काय सांगाल? वेगळे पण काय आहेत?
वेगळे पण म्हणजे खूप हुशार.
हुशार म्हणजे जसं की माणसाला बोलतो आपण तशा प्रकारे.
हुशार म्हणजे हा हा होय. आणि
काय तुमचं ऐकतो सांगाल काय थोडक्यात?
सा सांगायचं म्हणलं तर त्याला फक्त बोललं की नाही, पिंट्या मागं सरक की मागं सरकणार, पुढं सरक तर पुढं सरकणार.
होय. बघा मित्रो, एक मुखी जनावर आपल्याला त्यांच्या ह्याच्यातून भाषेतून त्या बोलताना आपलं म्हणजे त्यांचं सर्व ऐकताना आपल्याला पाहिलं.
आणि गाडीतून उतरताना त्याला ठेपा लागत नाही, तो डायरेक्ट गाडीत चढणार, गाडीत उतर म्हणलं की उतरणार.
बघा मित्रो, म्हणजे किती उंच हायटेड गाडी असली आणि त्याच्यात डायरेक्ट
किती किती उंच असो
आता आज आम्ही बुलेरो पिकअप आणली,
चढणार. होय, त्याच्यातून डायरेक्ट जंप करून उतरलाय.
डायरेक्ट चढ,
डायरेक्ट चढून डायरेक्ट उतर.
ओके
कुठेही मध्ये कुठेही लावायची गाडी.
ओके. ह्याचं वय किती आहे?
याचं वय आता चौदा.
चौदा वर्ष आहे. तुमच्याचकडे आहे काय? घरीच काय?
वय घरीच आहे.
घरचाच आहे मित्र, चौदा वर्ष आहे. दाताला
दाताला आता जुळलाय.
आता तू पूर्ण होऊन दुसरा लागलाय.
वय.
ओके. याचं जे म्हणजे खाद्याचं वगैरे काय म्हणजे हे कसं आहे सांगाल खुराकाचं?
खाद्याचं खुराक म्हणजे याला आम्ही पेंड आणि कुंडा आणि डाळ
होय.
डाळ, उडदाची डाळ,
आणि खपरी पेंड,
ओके.
तेल, राईचं तेल घालतो.
राईचं ते.
घाटावरती तुम्ही ही जोडी पळवताय बरोबर?
होय, छकड्याला.
छकड्यासाठी एक मार्ग असेल ना तिकडं?
नाही, दोन
नाही नाही, दोन मार्गी
दोन मार्गी.
मार्गे आरतन परतनला.
दोन मार्गीला ही जोडी पळते. किती गुलाल झाले सांगाल काय दोन हजार तेवीसमध्ये आता गेल्या सीझनला?
नाही, गुलाल नाही अजून,
नाही, गुलाल नाही टाकलेला, म्हणजे पळवलेली नाही की जास्त?
जास्त नाही, आम्ही
जास्त नाही पळवलेली अजून.
ओके.
यावर्षीच घेतलं, नवीनच आलो या शेतात.
त्याचे खरेदी आता वर्ष झालं,
अच्छा ओके. बघा मित्र,
त्याला अजून बैलच लागला नव्हता, हे आता आम्ही घेतलं.
त्या मापाचा बैल नाही लागला अजून.
स्पीड जोरात आहे काय?
स्पीड जोरात आहे.
अच्छा. तिकडं छकड्यासाठी ड्रायव्हर कोण असतात सांगाल काय?
ड्रायव्हर आमचे सागर पाटील,
तिकडं सागर ड्रायव्हर होता, नाही तर आम्ही दोघंच आणतो.
हां.
नाही तर मग आम्ही दोघंच आणतो.
बघा मित्रो,
जॅकी नसले तर आम्ही चुलता पुतण्यात आणतो.
काय खासियत आहे बघा मित्रो.
तर दादा, तुम्ही मला मोलाचा वेळ दिलात तुमचा, तर तुम्हाला माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि या बैलगाडी क्षेत्रामधून सुद्धा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.